आनंदोत्सवाचा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी अनेक स्टॉल लागलेले आहेत. त्यापैकी एक स्टॉल आहे बांदेकर फाईन आर्ट्सच्या विद्यार्थ्यांचा. हे विद्यार्थी आपल्या इथे कलाकुसरी सादर करत आहेत. आमच्यासोबत एक तिसऱ्या वर्षाची विद्यार्थिनी आहे जागृती. जागृती, काय सांगशील, काय काय आज तुमच्या इथे ॲक्टिव्हिटीज झाल्या आहेत?
मी BS Bandekar कॉलेजमधून आहे. थर्ड इयर माझं आत्ताचं इयर. आम्ही इकडे आलो आहे. आज आमचं सेकंड डे आणि रिस्पॉन्स खूप छान आहे. आम्ही इकडे टॅटूज आणि इकडे आम्ही टॅटूजमध्ये हे आम्ही कलेक्शन केलं आहे. ह्याच्यातून सिलेक्ट करायचं आणि तुम्हाला जो टॅटू हवा किंवा तुम्हाला जो पाहिजे तो टॅटू आम्ही काढून देऊ. आणि तसंच आम्ही लाईव्ह टॅटू काढतो आणि लाईव्ह आम्ही कॅरिकेचरसुद्धा करतो. आमच्यासमोर तुम्हाला फक्त बसायचं आहे. तुम्हाला ज्या एक्सप्रेशनमध्ये, जशा पोजमध्ये तुम्हाला लाईव्ह कॅरिकेचर हवं आहे तसं आम्ही काढून देतो. आमची पूर्ण टीम आली आहे इकडे, जसं की ऋग्वेद सावंत, विनायक भांडेकर, अमृत जामदार, प्रियांशू मांजरेकर, असं आम्ही सगळे टीम घेऊन आलो आहे. तर खूप मजा येते आणि खूप छान एक्सपिरियन्स आहे हा.
साधारण किती लोकांनी तुमच्याकडनं आज टॅटूज वगैरे काढून घेतली दिवसभरात?
अजून तरी सुरुवातच झाली आहे, तरी आत्तापर्यंत एक 5-6 जण तरी आज आले आहेत. अजून पुढे बघू आता कसं किती येतात काय.
एक्सपिरियन्स आजचा, म्हणजे तुम्ही कॉलेजचे, फाईन आर्ट कॉलेजचे विद्यार्थी आहेत, पण आजचा इथला एक्सपिरियन्स आहे आनंदोत्सवाचा, तो एक्सपिरियन्स कसा आहे?
आनंदोत्सवाचा एक्सपिरियन्स तर खूप छान आहे, खूप मजा येते. आमच्या टॅलेंटला इकडे वाव मिळतो आहे. असं आम्हाला प्रेझेंट करायला इतर कुठे प्लॅटफॉर्म मिळत नाही. तर Anand Utsav is a one of the platform for us आणि खूप चांगलं वाटतं आहे आणि असं वाईब्स पण एकदम चांगले आहेत सगळे. आर्टिस्टिक थोडं फील येतं आहे. आम्ही आर्टिस्ट असल्याचा गर्व वाटतो आहे थोडा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.